Hello everyone, welcome back to my channel. चला आता आपण आपल्या व्हिडिओचा सहावा भाग चालू करत आहे. तर काल रात्री उशीर झाल्यामुळं मी पुढचा व्हिडिओ बनवला नाही. आणि आता हे बघा, आपण आता काल कावडीला जाऊन आल्यानंतर अशी आपली पूजा होती इथं एंट्रीला, आणि तिथनंच आपण असा पुढं निघतो मंदिराकडे जायला. आणि अशी गावातली सगळी लोकं आपल्याला आपल्यासोबत असतात. आणि तसंच आपण आता पुढं निघणार आहे इथनं मंदिराकडे जायला. आणि हा पूर्ण असा गावातनं आपल्याला फिरवतात ते कावडीच्या लोकांना, जे जे कावडीला गेलेले असतात त्यांच्या हातात पाणी असतं. आणि जसं पूजा होत नाही तसं आपल्याला चप्पल घालता येत नाही. आणि तसंच आता आपण निघतोय पुढं. आणि आता तुम्ही बघत असाल तर सगळे कावडीवाले एक लाईनीत आहे, आता दिसतील तुम्हाला बघा. हे बघा, हे असे सगळे एक लाईनीत आम्ही चाललो होतो पुढे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला असंच प्रेम देत राहा. आता हे अशी लहान मुलांना एक परंपरा आहे, जे लहान मुलं असतात त्यांना असे खाली टाकतात आणि त्याच्यावरनं सगळे कावडीवाले जातात. आणि ही प्रथा खूप चांगली आहे. यांनी अशी ही प्रथा खूप जुन्या पद्धतीपासून चालत आलेली आहे की जे लहान मुलांना त्रास आडापिडा त्यांचा असो तो निघून जावं म्हणून ह्यासाठी ही अशी परंपरा आहे, असं माझ्या ऐकण्यात आलं होतं म्हणून मी सांगतोय. आणि तसंच आपण आता पुढं बघाल तर जेवढे पण जेवढे पण कावडीला गेलेली मुलं आहे ते सगळे आता त्या जसे मेन पुजारी आहेत आपले बाबा, त्यांच्या मागं सगळे येतील. आता तुम्ही बघतालच, हे बघा, आता सगळे एकामागं एक सगळे लाईनीने येतील. आणि आपण तसंच मागं चाललेलं आहे. आणि सगळे गावकरी आपल्याला आपल्यासोबत आहेत. आणि इथनं आता आपण मंदिराकडे जाणार आहे आणि सगळेच असे मंदिराकडे जातात. आणि हे बघा, आणि काल रात्री पाय इतके दुखत होते की आम्हाला दुसऱ्या दिवशी चालता येत नव्हतं, तरी पाय सुजले होते. आणि आता इथनं आपण आता मंदिराकडे पोहोचतोय. आणि इथं बघा, आपण आता मंदिराकडे आलो आणि सगळे लाईनीने थांबले. जे पाणी आहे ते पाण्याचा आपण इथं आता अभिषेक करणार आहे चिमामाईला. आणि तसंच आणि पूजा करून आपण तर आता आपण इथं आता चिमामाईची पूजा करणार आहे. हे बघा, आता इथं एक फोटो आहे चिमामाईंचा, त्या इथे आपण त्यांना सगळे गावकरी मिळून आणि जेवढे पण कावडीला गेले होते त्यांच्या हस्ते, सगळ्यांच्या हस्ते इथं पूजा होणार आहे. आणि पूजा करून इथनं आता कावडी स्टार्ट होणार आहे. आणि कावडी इथनं स्टार्ट होती आणि पाच दिवस कावडी चालते. आणि कावडीमध्ये एक वेगळी मजा असते की सगळे गावातले जेवढे पण शहरात राहणारे लोक आहेत. आणि मित्रांनो, ह्याचा पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका.